जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या Swaragini या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत कुलाबा किल्ल्याबद्दल. कुलाबा, ज्या किल्ल्यामुळे जिल्ह्याला कुलाबा असे नाव देण्यात आले, तो कुलाबा किल्ला किनाऱ्यापासून जवळपास चार किलोमीटर अंतरावर आहे. शिवछत्रपतींनी जलदुर्गाचे महत्त्व लक्षात घेऊन सोळाशे ऐंशी साली या किल्ल्याची उभारणी सुरू केली. सतरा बुरुज असलेल्या या किल्ल्याची लांबी नऊशे फूट आणि रुंदी तीनशे पन्नास फूट व तटबंदीची उंची पंचवीस फूट आहे. आज तीनशे पेक्षा जास्त वर्ष उलटली तरी तो सागरी लाटांची पर्वा न करता खंबीरपणे उभा आहे. समुद्राला पूर्ण भरती आल्यावर किल्ल्याच्या चारही बाजूंना पाण्याखाली प्रचंड लाटा उसळतात. तरीही मुख्य प्रवेशद्वारापासून सुमारे पंधरा फुटापर्यंत भरतीचे पाणी येत नाही. मुख्य भागात पुढील बाजूने व मागील समुद्राच्या बाजूने दोन भव्य प्रवेशद्वारे आहेत. मुख्य दरवाजातून आत गेले की लगेच दुसरा दरवाजा लागतो. तो पार केला की महिषासुराचे दर्शन होते. तसेच श्री पद्मावतीची घुमटी आहे. पूर्व दिशेस गडदेवतेचे मंदिर आहे. गणपती मंदिराजवळच कान्होबाची म्हणजेच कानिफनाथांची घुमटी आहे. किल्ल्यावरील पुष्करणी समोर सतराशे एकोणसाठ साली राघोजी आगरे यांनी सुरेख गणपती मंदिर उभारले. मंदिरातील सिद्धिविनायकाची मूर्ती उजव्या सोंडेची असून ती असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान ठरले आहे. गाभाऱ्यात अष्टभुजा देवी, श्री शंकर, सूर्य, विष्णू यांच्या अतिशय सुंदर मूर्ती आहेत. या मूर्तीच्या एकत्रीकरणामुळे श्री गणेश पंचयतन म्हणून ओळखले जाते. किल्ल्यामध्ये दगडी बांधकामाचा गोड्या पाण्याचा एक तलाव आहे. तसेच गोड्या पाण्याची एक विहीर आहे. किल्ल्यातील एका बुरुजावर गाड्यावर चढवलेल्या उत्तम स्थितीतील दोन तोफा आहेत. समुद्राला ज्यावेळी ओहोटी असेल त्यावेळी आपण किल्ला पाहण्यासाठी जाऊ शकतो. कुलाबा किल्ला पाहण्यासाठी पुरातत्व विभागाच्या कार्यालयाचे तिकीट घ्यावे लागते. असा होता आपला कुलाबा या किल्ल्याचा इतिहास. तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.